आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
गेल्या 10 दिवसांपासून देशभरासह राज्यामध्ये गणेशोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. या 10 दिवसात गणेश मंडळांनी विविध उपक्रम राबवत देखावे सादर केले. त्यामुळे गणेश भक्तांचे एक लक्ष वेधून गेले. अहमदनगर जिल्ह्याच्या संगमनेर तालुक्यातून साकूर येथील कुंभार गल्लीतील श्री संत गोरोबा काका गणेश मंडळानं यंदाच्या गणेशोत्सवात अनोखा उपक्रम राबवला. विशेषतः या मंडळाला यंदा 75 वर्ष पूर्ण होत असून गेली 10 दिवसात जागरण गोंधळासह विठ्ठल रुक्मिणींसह संत गोरोबा काका यांचा जिवंत देखावा सादर करत विविध उपक्रम राबवलेत. त्यामुळे कुंभार गल्ली अक्षरशः गणरायाच्या भक्तीमध्ये वाहून गेली आहे. दरम्यान 9व्या दिवशी तर सामूहिक आरतीचाच कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या आरतीमध्ये तर एक लक्ष वेधून घेणारी गोष्ट घडली आहे, कारण साकूरच्या राजकीय क्षेत्रात ठसा उमटवणारे थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित खेमनर हे पत्नी सोनाली, मुलगा अशोकराव आगळ्या वेगळ्या वेशभूषेत दिसून आले आणि त्यांच्या या वेशभूषेनं अचानक साऱ्यांचेच लक्ष वेधले. त्यामुळे कधीही न बघितलेले इंद्रजित खेमनर अक्षरशः पारंपरिक धनगरी वेशभूषेत दिसून आले. त्यांच्यासोबत युवा नेते अनमोल खेमनर तसेच पत्नी पूजा आणि वीरभद्र देवस्थानचे अध्यक्ष किशोर खिल्लारी, ग्रामपंचायत सदस्य चांगदेव खेमनर हे देखील याच वेशभूषेमध्ये दिसून आले. विशेषतः गोरोबा गणेश मंडळाचा मान राखण्यासाठी पारंपरिक वेशभूषा परिधान करून सामाजिक बांधिलकी जपत इंद्रजित आणि अनमोल पाटलांनी परिवारासह आरतीला हजेरी लावली आहे. यावेळी या सर्वांच्या हस्ते आरती करण्यात आली आहे. यावेळी धनगरी वेशभूषेत असलेले इंद्रजित खेमनर हे इथेच न थांबता गळ्यामध्ये ढोल घेत मिरवणुकीमध्ये देखील सहभागी झाल्याचं दिसून आलं. तसेच साकूरच्या बिरोबाच्या नावानं चांगभलं अशा घोषणा देत ढोल वाजवलेत.
इंद्रजित यांचे हे कृत्य बघून गणेश भक्तांना आश्चर्यच वाटलं. यावेळी गणेश भक्तांमध्ये नवीन उत्साह संचारलेला पाहायला मिळाला. दरम्यान इंद्रजित खेमनर यांच्या धनगरी वेशभूषेची संपूर्ण पठार भागात चर्चा झाल्याचं दिसून येत आहे. पाहुयात या पारंपरिक वेशभूषेचे काही क्षणचित्रे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वक्ताही सदना, संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारे वारे जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी.
DSNews24साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.